आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
आदर्श CBSE स्कूलमध्ये पर्यावरणपूरक रक्षाबंधनाचा सोहळा संपन्न. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE येथे रक्षाबंधनाचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांच्याकडून रक्षाबंधनासाठी इको फ्रेंडली राख्या तयार करून रक्षाबंधनाचा सण अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत शाळेतील विद्यार्थ्यांनी झाडांना राख्या बांधल्या. आदर्श शैक्षणिक संकुल हे जिव्हाळ्याचे कुटुंब आहे. कुटुंबातील सर्वांची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. शाळेतील प्रत्येक कर्मचारी, ऑफिस स्टाफ, सुरक्षा कर्मचारी, बस चालक, शिपाई या सर्वांना प्रशालेच्या विद्यार्थिनींकडून राख्या बांधण्यात आल्या. यावेळी एक भावनिक वातावरण निर्माण झाले. ही संकल्पना या कार्यक्रमाचे नियोजन प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांच्या संकल्पनेतून हा कौटुंबिक रक्षाबंधनाचा सोहळा अगदी दिमाखदार पद्धतीने घेण्यात आला. तसेच प्रत्येक वर्गातील विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राखी बांधली. विद्यार्थ्यांनीही आपल्या लाडक्या बहिणींना भेटवस्तू देऊन संस्कारक्षम सोहळा पार पाडला. KG विभागातील चिमुकल्यांचा उत्साह ओसांडून वाहत होता. या कार्यक्रमासाठी कार्यकारी संचालक PT Patil यांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाले. यावेळी प्राचार्य लतीफ मणेर, पर्यवेक्षक राजश्री चव्हाण, अंकिता गडदरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.